आणि आपल्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने ज्या 70 प्रभाग आहेत, 18 प्रभाग आहेत, 18 प्रभागामध्ये 70 जागा आहेत, या सर्व 70 जागांवर भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी निवडणूक लढत आहे. आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, माननीय रवींद्र चव्हाण साहेब या सर्वांच्या सूचनेनुसार त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्दामध्ये आदेशित केलं होतं की आपण ज्या ठिकाणी लढत असताना महायुती म्हणून आपल्याला एकत्रित लढायचं आहे. तिन्ही महायुतीतले तिन्ही जे पक्ष आहेत, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, या सर्वांना एकत्रित घेऊन RPI आणि आमच्या महायुतीतले सर्व घटक पक्षांना एकत्रित घेऊन लढायचं आहे. आणि या निमित्ताने आमची सुरुवात तशीच आमची सुरुवात त्या ठिकाणी झाली. महायुतीतले जे शिवसेना असतील, राष्ट्रवादी असेल, या सर्वांसोबत जवळपास आमच्या बैठका चालू झाल्या, चर्चा झाली. आणि निश्चितपणे यापूर्वी लातूरमध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल आणि यापूर्वीची महानगरपालिका असेल, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी या ठिकाणी लढत होते. आणि या दोघांच्या लढाईमध्ये मेजर पक्ष हा भाजप आणि काँग्रेस होता आणि गेल्या वेळेसच्या आमच्या 36 जागा होत्या. असे हे सर्व समीकरण आम्ही सर्व घटक आमचे मित्र पक्षांना दिले. आणि पहिल्या टप्प्यापासून आमची सर्वांसोबत चर्चा होती की आपण सन्मानपूर्वक एकत्रित त्या ठिकाणी लढायला पाहिजे. जिथं ज्या पक्षाची ताकद आहे, जो कॅन्डिडेट निवडून येतो, व्यक्ती आधारित आपण युती न करता ज्या ठिकाणी ज्या पक्षाचं वर्चस्व आहे त्या पक्षाच्या उमेदवाराला संधी द्यावी, जो निवडून येणार आहे, जो त्या भागामध्ये काम करतो, अशांना आपण त्या ठिकाणी संधी द्यावी. बऱ्याचदा असं होतं की एखाद्या व्यक्तीच्या अवतीभोवती आपण उमेदवारी घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. असं न करता ज्याच्यामध्ये इलेक्टिव्ह मेरिट आहे त्या ठिकाणी आपण द्यावं. आणि त्याप्रमाणे आमची चर्चा सर्वांकडे चालू झाली. राष्ट्रवादींकडनं मी काल रात्रीपर्यंत राष्ट्रवादींच्या सर्व नेत्यांसोबत त्या ठिकाणी चर्चा करत होतो. पहिला विषय असा की राष्ट्रवादींच्या चर्चेमध्ये होत असताना त्यांनी आमच्याकडे जवळपास 34 पेक्षा अधिक जागांची मागणी केली. ही चर्चा होत असताना कुठंतरी 24 एक जागेंवर त्या ठिकाणी होत आली आणि त्यांना त्या ठिकाणी पूर्वीपासून भाजपचं वर्चस्व असणाऱ्या ज्या जागा आहेत त्या जागेवरची त्यांनी आमच्याकडनं जिथं सिटिंग नगरसेवक आहे ती जागा त्यांनी मागितली. आमच्याकडनं आम्ही सर्वजण, आमचे भाजपचे सर्व नेते असतील, रमेश आप्पा असतील, अभिमन्यूजी असतील, अर्चनाताई असतील, आम्ही सर्वजण एकत्रित, अजित असेल, आम्ही एकत्रित बोलायचो. आणि एक कुठं कमी जास्ती चर्चा, तुमच्या जास्त आमच्या जास्त असं चर्चा होत शेवटपर्यंत आपला प्रयत्न राहिला की आपण एकत्रित लढावा असा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न राहिला. आणि मी अनेकदा म्हणजे कोणताही मनामध्ये इगो किंवा इतर न ठेवता प्रत्येक बैठकीला ज्या ठिकाणी त्यांनी बोलवलं त्या ठिकाणी मी स्वतःहून प्रत्येकांकडे मी त्या ठिकाणी जाऊन आलोय, भेटून आलोय. मला सांगितले की आज आपण इथं या, तर आम्ही त्या ठिकाणी गेलो. प्रत्येक जिथं त्यांनी सांगतील, कारण आम्हाला एकत्रित चालायचं होतं, ही भूमिका आमची त्या ठिकाणी होती. पण बोलत असताना प्रांजळपणे जे काही राष्ट्रवादीचे नेते असतील, बाबासाहेब पाटील साहेब असतील, विक्रम काळे साहेब असतील, संजय बनसोडे साहेब होते, या सर्वांची एक प्रांजळ भूमिका होती की बाबा आपली युती राहायला पाहिजे, टिकायला पाहिजे. पण या सगळ्या चर्चेमध्ये होत असताना जसं युती राहण्यासाठी एक समंजसची भूमिका ही नेतृत्व करत असताना सोबत असणाऱ्या काही मंडळींची अशी भूमिका होती की बाबा ही युती राहूच नाही. आणि त्यांनी स्पष्ट शब्दांमध्ये, म्हणजे आज जरी पाहिलं, म्हणजे आज लातूरमध्ये जर पाहिलं, भारतीय जनता पार्टीची सर्व काही ताकद असताना त्यांनी जर आम्हाला स्पष्ट शब्दामध्ये मला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा, चारदा, तुम्हाला जर करायचं नसेल तर सांगा, आम्ही त्या ठिकाणी आमचं स्वतंत्र लढू. मी स्वतंत्र लढू असा कधीही शब्द वापरला नाही आणि राष्ट्रवादींचे जे नेतृत्व आहे त्यांनी देखील कधी स्वतंत्र लढू असा शब्द वापरला नाही. पण सोबत असणाऱ्या मंडळींनी, मी आज स्पष्टपणे सांगू शकतो, आज त्यांनी राष्ट्रवादी पक्षाने, मी त्यांच्या पक्षाबद्दल बोलावं असं काय नाही, काय त्यांच्या पक्षातल्या अंतर्गत गोष्टीबद्दल बोलावं असा विषय काय नाही, पण निश्चित त्यांच्यामध्ये असणाऱ्या काँग्रेसच्या बी टीमपासून त्यांनी सावध राहावं, कारण ही काँग्रेसची बी टीम ही मूळ राष्ट्रवादी जे काय असेल हे त्यांना बाजूला करण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. आणि हे युतीमध्ये जे मिठाचा खडा जे कोणी टाकला असेल हे काँग्रेसच्या बी टीमनी त्या ठिकाणी टाकलेला आहे, हे मी स्पष्टपणे सांगतो.